मित्रांनो, भारतीय स्वातंत्र्य लढ्यात अशा अनेक घटना घडल्या ज्यांनी इतिहासाची दिशा बदलली. पण एक घटना अशी होती जिने अवघ्या देशाला रडवले आणि तरुणांच्या रक्तात क्रांतीचा अंगार पेटवला. ती घटना म्हणजे शेर-ए-पंजाब लाला लजपत राय यांच्यावर झालेला लाठी हल्ला आणि त्यांचे बलिदान. आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण केवळ त्यांचे स्मरण करणार नाही, तर त्या ऐतिहासिक सत्याचा उलगडा करणार आहोत ज्यामुळे भगतसिंग आणि त्यांच्या साथीदारांनी ब्रिटिश साम्राज्याचा पाया हादरवून सोडला. चला तर मग जाणून घेऊया सायमन कमिशन ते सांडर्स वध हा थरारक इतिहास. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश आणि आपण पाहत आहात Sv Marathi. चला तर मग सुरू करूया. मित्र हो, वर्ष होतं 1928. ब्रिटिश सरकारने भारतात घटनात्मक सुधारणांसाठी सायमन कमिशन पाठवले. पण धक्कादायक गोष्ट म्हणजे या कमिशनमध्ये एकही भारतीय सदस्य नव्हता. हा भारताचा थेट अपमान होता. संपूर्ण देश पेटून उठला. Simon go back, Simon go back या घोषणा देशभर घुमू लागल्या. 30 ऑक्टोबर 1928 रोजी जेव्हा सायमन कमिशन लाहोरला पोहोचले, तेव्हा आंदोलनाचे नेतृत्व करत होते 63 वर्षाचे वाघ लाला लजपत राय. हजारोंचा जनसमुदाय त्यांच्या मागे होता. लाहोरचे आकाश घोषणांनी दुमदुमले होते. ब्रिटिश सरकार घाबरले आणि या शांततापूर्ण आंदोलनावर लाठी हल्ला करण्यात आला. त्यावेळी लाहोरचे पोलीस अधीक्षक जेम्स स्कॉट होते. या लाठी हल्ल्याची जबाबदारी त्यांच्यावर असल्याचा आरोप संपूर्ण देशाने केला. पोलीस जनतेवर तुटून पडले. लालाजींना थेट लक्ष्य करण्यात आले. छातीवर, डोक्यावर लाठ्यांचे सपासप वार झाले. लोक ओरडत होते, लालाजींना वाचवा. पण इंग्रजांच्या लाठ्यांना कोणतीही दया नव्हती. रक्तबंबाळ अवस्थेतही लाला लजपत राय ताठ उभे होते. त्याच क्षणी त्यांनी इतिहासात कोरले जाणारे शब्द उच्चारले, माझ्या शरीरावर पडलेली प्रत्येक लाठी ब्रिटिश साम्राज्याच्या शवपेटीवरचा शेवटचा खिळा ठरेल. दुर्दैवाने या जखमांमुळे 17 नोव्हेंबर 1928 रोजी भारताचे हे महान सुपुत्र आपल्यातून निघून गेले. संपूर्ण देश शोकात बुडाला, पण तरुणांच्या मनात क्रांतीची आग पेटली. लालाजींचा मृत्यू हा हिंदुस्थान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनच्या या क्रांतिकारकांसाठी एक मोठा धक्का होता. भगतसिंगांसाठी लालाजी केवळ नेते नव्हते, तर प्रेरणास्थान होते. त्यांनी ठरवले, या अन्यायाला उत्तर मिळायलाच हवे. 10 डिसेंबर 1928 रोजी लाहोरमध्ये एक गुप्त बैठक झाली. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आणि चंद्रशेखर आझाद यांनी त्या अधिकाऱ्याला शिक्षा देण्याची शपथ घेतली. 17 डिसेंबर 1928 ही तारीख ठरली. ठरल्याप्रमाणे भगतसिंग आणि राजगुरू लाहोर पोलीस मुख्यालयाबाहेर दबा धरून बसले. दुपारी सुमारे 4 वाजून 15 मिनिटांनी एक अधिकारी मोटारसायकलवर बाहेर आला. क्रांतिकारकांना तोच अधिकारी लाठी हल्ल्यास जबाबदार असल्याचा गैरसमज झाला. राजगुरूंनी क्षणाचाही विलंब न करता गोळी झाडली. तो अधिकारी होता सहाय्यक पोलीस अधीक्षक जॉन सँडर्स. यानंतर भगतसिंगांनी एकामागून एक गोळ्या झाडल्या.
चंद्रशेखर आझादांनी सर्वांना कव्हर दिले आणि क्रांतिकारक यशस्वीपणे निसटले. लाहोरच्या भिंतीवर पोस्टर लागले, लाला लजपत राय यांच्या मृत्यूचा बदला घेतला गेला आहे. तो फक्त एका अधिकाऱ्याचा वध नव्हता, तो होता ब्रिटिश अहंकारावर केलेला प्रहार. मित्रांनो, लाला लजपत राय यांचे बलिदान व्यर्थ गेले नाही. सँडर्सच्या वधानंतर भारतीय स्वातंत्र्याला एक नवी धार मिळाली. लालाजींचे शब्द खरे ठरले. ब्रिटिश साम्राज्याच्या अंताची सुरुवात झाली होती. आज त्यांच्या जयंतीनिमित्त या महान नेत्याला आणि क्रांतिकारकांना कोटी कोटी प्रणाम. तुम्हाला हा इतिहास कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हो, जय हिंद लिहायला विसरू नका. धन्यवाद.